अतिशय वेगानं विस्तारत असलेल्या पंढरपूर शहर हद्दीत जुना कासेगाव रस्त्यावरील संत गजानन महाराज संस्थेच्या नजीक आम्ही घेऊन आलोय श्री गजानन नगर येथे येलो झोनमध्ये ओपन प्लॉटचा सर्व सुविधांनी युक्त प्रकल्प. एक गुंठ्यापासूनचे प्लॉट उपलब्ध. आजूबाजूस मोठ्या प्रमाणात लोकवस्ती, पाण्याची टाकी असलेल्या गजानन नगरमध्ये प्रशस्त व पक्के वीस फुटी रुंदीचे रस्ते, संपूर्ण क्षेत्राला सिमेंट प्लेट कंपाऊंड, संपूर्ण प्लॉटिंगच्या एरियात प्लांटेशन, प्लॉट डिमार्केशन व जागोजागी बसण्यासाठी बाकडे अशा अनेक सुविधांनी युक्त गजानन नगरमध्ये आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. पत्ता गजानन नगर, जुना कासेगाव रस्ता, गजानन महाराज मठालगत, पंढरपूर. संपर्क आठशे अठ्ठ्याहत्तर आठशे पंधरा सतरा एकोणचाळीस, आठशे अठ्ठेचाळीस दोनशे एक्क्याण्णव नव्याण्णव नव्याण्णव.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
चिंता करायचं कारण नाही. पण विठ्ठलराव शिंदे कारखाना त्या जिल्ह्यातल्या कुठल्याही कारखान्यापेक्षा एक रुपया जास्त देईल एवढं मी. तुम्ही किती देऊ द्या,
केवळ राज्यात नव्हे तर देशात सर्वाधिक गाळप करणारा सहकारी साखर कारखाना म्हणून नोंद असलेल्या सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातील विठ्ठलराव शिंदे सहकारी साखर कारखान्याची वार्षिक सर्वसाधारण सभा शुक्रवार दिनांक वीस सप्टेंबर रोजी कारखान्याचे चेअरमन व Madha Vidhansabha मतदारसंघाचे आमदार Babandada Shinde यांच्या प्रमुख उपस्थितीत कारखाना कार्यस्थळावर पार पडली. यावेळी आमदार Babandada Shinde यांनी श्री विठ्ठलराव शिंदे सहकारी साखर कारखाना युनिट एक आणि करकंब युनिट दोनच्या वाटचालीचा लेखाजोखा सभासद ऊस उत्पादक शेतकरी यांच्यासमोर सादर करीत असतानाच आगामी गळीत हंगामात श्री विठ्ठलराव शिंदे सहकारी साखर कारखाना गाळपास येणाऱ्या ऊसास जिल्ह्यातील इतर कुठल्याही कारखान्याने दिलेल्या दरापेक्षा एक रुपया जास्त दर देणार असल्याची घोषणा आज केली आहे. त्याचबरोबर मागील गाळप हंगामास असलेल्या आलेल्या ऊसाचे एक रुपयाही देणं बाकी कारखान्याकडे नसल्याची माहिती देत कारखान्याच्या उच्चांकी गाळपात महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या कामगारांना दोन महिन्याचा पगार बोनस देणार असल्याची घोषणा आमदार Babandada Shinde यांनी केली आहे. विठ्ठलराव शिंदे सहकारी साखर कारखाना युनिट क्रमांक एक साठी गाळपास येणाऱ्या ऊसास जिल्ह्यात सर्वाधिक मिळणार असल्याचं आमदार Babandada Shinde यांनी केलेल्या घोषणेमुळे स्पष्ट झालं असून जिल्ह्यात दराच्या स्पर्धेत हा कारखाना नंबर वन राहील असाच विश्वास या निमित्ताने व्यक्त होताना दिसून येतोय. आजच्या या वार्षिक सर्वसाधारण सभेत सर्व संचालक मंडळ तसेच जिल्हा दूध संघाचे चेअरमन रणजितसिंह शिंदे तसेच सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चिंता करायचं कारण नाही. पण विठ्ठलराव शिंदे कारखाना त्या जिल्ह्यातल्या कुठल्याही कारखान्यापेक्षा एक रुपया जास्त देईल एवढं मी. तुम्ही किती देऊ द्या.